आपण पाहत आहात national circle news.
नमस्कार, नॅशनल सर्कल न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आणि सध्या आम्ही मोर्शी तालुक्यातील विष्णुरा या गावामध्ये आलेलो आहे. आणि येथे येण्याचा उद्देश असा आहे की या गावामध्ये श्रवण विजयराव चरपे हा अकरावी वर्गातला मुलगा आहे आणि हा पाच वर्षाचा असतानापासून याला गणपती व इतर मूर्त्या बनवण्याचा छंद आहे. तसंच आपण त्याच्याकडून थोडीशी माहिती जाणून घेऊया का त्याचा गणपती मूर्ती बनवण्याचा उद्देश काय आहे आणि ही त्याला आवड कधीपासून लागलेली आहे. तर श्रवण, हा छंद तुला किती दिवसापासून आहे?
हा मला मी तेव्हा पाचवीमध्ये होतो तेव्हापासून मला हा छंद लागलेला आहे आणि तेव्हापासून मी छोट्या छोट्या मूर्त्या बनवत होतो. तर आता मी मोठ्या बनवत आहे आणि विकत पण आहे मातीच्या मूर्त्या.
आणि हा मूर्ती जी आहे मातीची तू बनवलेली आहे, मातीचीच मूर्ती बनावं असं तुला का वाटलं?
मला हे पी ओ पीच्या मूर्त्या कशा विरघळत नाही आणि ते असेच नदीच्या काठानं पडले असते आणि हे छोट्या छोट्या मातीच्या मूर्त्या आपण घरी पण विसर्जन करू शकतो आणि त्याच मातीमध्ये आपण झाड पण लावू शकतो.
बरं. आणि आता आपण बघतो सगळीकडे प्लॅस्टरच्या मूर्त्या बनवलेल्या असतात, ते आपण दहा दिवस ठेवतो पण घरी त्याचा आपण दहा दिवस मोठा लाडाला आपण आरती पूजा सगळं करून शेवटच्या दिवशी जेव्हा आपण विसर्जन करतो तर विसर्जन केल्यानंतर त्या मूर्त्या विरघळत नाही पाणीमध्ये किंवा त्यांची एक प्रकारची विटंबना होते. याच्यावर तू समाजासाठी किंवा पुढच्या पिढीसाठी जे तू सांगणार आहे काही सांगशील?
तर माझं म्हणणं असंच आहे की आपण मातीच्याच मूर्त्या बनवा, असं नाही आहे की माझ्याचकडून घ्यावं बा, तर बाकीच्या मूर्तिकारांनी मातीच्या मूर्त्या बनवावं आणि मातीच्याच मूर्त्या विकावं आणि इको फ्रेंडली गणपती घडवा आणि आपल्या आणि आप गणपतीचं प्लास्टर ऑफ पी ओ पीचे गणपती असे आपण बसवतो, दहा दिवस त्यांची पूजा करतो आणि ते लास्टच्या दिवशीमध्ये आपण एवढी पूजा आपली सरी व्यर्थ जाते आणि ते असेच राहते, कोणी वर तरंगते आणि कोणी दगडानं फोडते डुबत नाही तर.
हं. हां. बरं. हं, हं. बरोबर, बरं.
तर म्हणून माझं असं म्हणणं आहे की आपण मातीच्याच मूर्त्या बसवा.
बरं, भविष्यात तुला जर इतर ठिकाणाहून जर तुला म, संधी मिळाली का आम्हाला तू गणपतीच्या मूर्त्या बनवून दे, तर तू इच्छुक आहेस का त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी?
हा,
बरं, तू त्याचे पैसे घेणार का तू स्वतःहून तसे बनवून देसान?
मी तसेच बनवून देणार.
बरं बरं. आपण बघू शकता एवढासा मुलगा हा समाजासाठी फ्री ऑफ म्हणजे कुठलाही चार्ज न घेता सुद्धा बनवण्यासाठी तयार आहे. याचा आदर्श समाजाने घ्यायला पाहिजे आणि दरवर्षी प्लास्टरच्या गणपती न बसवता मातीच्याच गणपती ब- बनवून बसवणे आणि त्याची व्यवस्थितरित्या विसर्जन करणे हे समाजाने आदर्श घेतला पाहिजे. आपण बघू शकता इथं आमच्या मागे तुम्हाला दिसत आहे अशी सुंदरशी मूर्ती यांनी बनवलेली आहे.
आणि आता इथलेच माजी जिल्हा परिषद सदस्य नाना डहाणे यांच्याशी आपण या मुलाने केलेल्या कारागिरीबद्दल थोडीशी माहिती घेऊया, त्यांचं काय मत आहे याच्यावर. नानासाहेब, तुमचं ह्या मुलाने जे मातीची मूर्ती बनवलेली आहे समाजासाठी आज, हे तुम्ही याच्याबद्दल काय बोलणार?
नाही, त्याच्याबद्दल बोलायचं तर खूप आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते कालच मला अनिल ठाकरेकडून माहिती पडलं की आमच्या गावात अकरावी शिकणाऱ्या मुलांनी स्वतः मातीचा गणपती बनवून जो आपल्या घरी बसवला आणि काही लोकांना ते गावात विकलेही. म्हणून आज मुद्दाम त्याच्या घरी आम्ही ते पाहायसच आलो.
हम्म, हम्म,
तर त्याची जी कलाकारी आणि त्याच्या अंदर मनात असलेला जो गुण त्याने जो बाहेर काढला आणि त्याच्या घरी मूर्तीची कोणतीही काही खानदानी पद्धत नसताना आणि कोणती कला नसताना त्यांनी त्या कमी वयात एवढ्या चांगला छंद जोपासला आणि त्या स्वतः त्या मूर्ती तयार करतो आणि समाजापुढं जे आदर्श ठेवतो.
हम्म, हम्म,
आणि बोलता बोलता त्यांनी सांगितलं की मी मातीचीच मूर्ती बनवतो आणि उद्देश काय, तर मातीची मूर्ती ही विरघळल्या जाते, जशा बाकीच्या मूर्त्या विरघळत नाही, प्लॅस्टर पॅरिसच्या मूर्त्या तशाच उभ्या राहतात आणि ते त्या खड्ड्यातलं पाणी आटलं की त्या अशाच उन्हात त्याची विटंबना होत असते. म्हणून ही मातीची मूर्ती जर का आपण बनवली तर ती आपण मोठ्या भांड्यात किंवा मोठ्या जागेत खड्ड्यात पाणी टाकून मुरून त्याच्यामध्ये जर आपण झाडं लावलं तर प आपल्या पर्यावरणालाही सहकार्य होते आणि आपण नवीन काहीतरी काय करू शकतो.
हम्म, हम्म.
ही त्याची जी मांडलेली कल्पना मला अतिशय चांगली वाटली आणि ती ती समाजाला काहीतरी संदेश देणारी आहे. तर त्याच्या या कल्पनेचा समाजाने आदर्श घ्यावा आणि आपला त्याचा व वातावरणात आपल्या चलनात आणावं असं असं माझं मत आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे या व्यतिरिक्त की आपण जे गणपती बसवतो, पण आपण फक्त त्यांना बसवला म्हणून मला बसू दे, ही फक्त जी पद्धती चालू आहे गणपती बसवायची, पण त्यामागची भूमिका, त्याचा उद्देश याचा मात्र कोणीही गणपती बसवणारा आज विचार करत नाही. पण त्याचा विचार करण्याची गरज आज आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की गणपतीजवळून एवढंच जर आपण जर घेतो म्हटलं की पारतंत्र्यात आपल्या हक्काच्या जाणीवेसाठी आपण एक असलं पाहिजे आणि आपण आपली एकी दाखवून, आपली संघटन शक्ती दाखवून आपला हक्क मिळवला पाहिजे. म्हणून लोकमान्य टिळकांनी पारतंत्र्याच्या काळात एकत्र जमा जमता येत नव्हतं म्हणून धार्मिकतेचा आधार घेऊन त्या गणपतीला पुढं आणलं, घरातले गणपती चौकात बसवले आणि लोक आणि लोकांना जमवणं चालू केलं. म्हणजे या गणपतीकडून संग्रहण कौशल्य नावाचा गुण शिकण्याजोगं आहे. आणि मग आणि लोकांनी आताही पारतंत्र्याच्या काळात आपला स्वातंत्र्याचा हक्क मिळवण्या मिळवण्यासाठी आपण जसे संघटित झालो, संघटित राहिलो, एक झालो, तसं आपल्यासमोर आता जे संकट आहेत, शेतीमालाच्या भावाचे आहेत, सम ग्रामविकासाचे आहेत, अनेक समस्या आहेत, या सर्व समस्या लढण्याकरता आपण एकत्र झालो पाहिजे आणि एकत्र येऊन हा गणपती बसवला पाहिजे आणि आप आपले हक्क आपण आपल्या पदरात पाडून घेतले पाहिजे. एवढी स्फूर्ती आपण या गणपतीच्या बसवण्यामागून घ्यावी आणि समाजानं तसं वागावं आणि या मुलांचा, या श्रवण चरपेचा आदर्श घ्यावा आणि त्याला उत्तेजन द्यावं, त्याला सहकार्य करावं, अशी मी समाजाला विनंती करतो.
धन्यवाद नानासाहेब, आपण दिलेल्या प्रतिक्रियाबद्दल. आज तुमच्या मुलाने जो हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि याबद्दल तुम्ही त्याला काय मार्गदर्शन केलं आहे का आणि तुमचं याच्यावर काय मत आहे? आज तुमचा मुलगा एवढं म्हणजे चांगलं काम करत आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
त्या कमी वयात त्याने के केलेला उपक्रम मी त्यांना कलर गिलर जे काही लागलेलं आहे ते मी स्वतः विकत आणून देऊ शकतो.
हं. हं.
त्याला मी काही नाही म्हणू शकत नाही, तर आणून देत असतो.
हं. हं. काय कसं वाटतं तुम्हाला तुमचा एवढाशा मुलगा एवढ्याशा कमी वयात एवढं मोठं म्हणजे आज तो उद्देश घेऊन आणि समाजासाठी एवढी मोठी एक अ, महत्त्वाची तो भूमिका बजावत आहे की बा समाजाने कसे गणपती बसवायला पाहिजे काय नाही, याच्यावर तुमचं काय, तुम्हाला काय कसं?
आमचं मत असं आहे का तो करते बा, आम्हाला खूप आनंद आहे त्याचा.
हं, हं.
एवढं कमी वयात तो मातीचे गणपती करून राहिला.
हं, हं.
त्याला हे प्लास्टरचे गणपती आवडत नाही, कारण ते नदीमध्ये टाकल्यामुळे ते गोट्यानं लोक फोडते, त्याला ते आवडत नाही, त्याच्या डोळ्यातून पाणी पडते कधी कधी, त्याला लय बेकार वाटते.
हां. हं, हं, हं. हां. हं, हं.
कारण त्याला वाटते का आपले मातीचेच गणपती आपण बनवले पाहिजे, सगळेनं मातीचेच गणपती शिरवले पाहिजे. हो.
धन्यवाद.